जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी सोमवार नऊ जून रोजी श्री शिवराज्याभिषेक दिन म्हणजेच हिंदवी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी येथील श्री शिवतीर्थ येथून सकाळी सात वाजता देवदर्शन पदयात्रेचा प्रारंभ होणार आहे, अशी माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन महाराज गुरुजी अशी माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन महाजन गुरुजी व कार्यवाह प्रसाद जाधव यांनी दिली आहे. ते म्हणाले, या पदयात्रेच्या माध्यमातून गावातील ग्रामदैवतांचे दर्शन घेऊन सध्याच्या स्वराज्याचं हिंदवी स्वराज्यामध्ये रूपांतर करण्याचा संकल्प करण्यात येणार आहे. सोमवारी पहाटे साडेपाच वाजता श्री शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस अभिषेक सोहळा होणार आहे. राज्याभिषेक दिनाचा वेगळा ऐतिहासिक महत्त्व आहे. सोळाशे चौऱ्याहत्तर साली किल्ले रायगडावरील विधिपूर्वक झालेल्या राज्याभिषेकाची आठवण या दिवशी नागरिकांना करून देण्यात येणार आहे. यामुळे या दोनही कार्यक्रमास इचलकरंजी आणि परिसरातील सर्व नागरिकांनी भगवा फेटा बांधून मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन महाजन गुरुजी आणि जाधव यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.